संघटनांना आमिष दाखवून फोडलं जात आहे, हे देवेंद्र फडणवीसांचंच षडयंत्र आहे, असा हल्लाबोल मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी केलाय. ईडब्ल्यूएसचं आरक्षण रद्द केलं ही सर्व देवेंद्र फडणवीसांची चाल आहे, असंही जरांगे म्हणाले. तसंच मराठा समाजानं राज ठाकरेंना किंमत देऊ नये, असं यावेळेस मनोज जरांगेंनी म्हटलंय.
पुन्हा अनेक टोळ्या जमवायला सुरुवात केली, म्हणजे मराठ्यांची काही संघटना फोडायला सुरुवात केली आमिष दाखवून किंवा काय दाखवलं असेल त्यांचे त्यांना माहिती. काही मराठ्यांचेच आमदार मंत्री मराठ्यांच्याच विरोधात सोडले. हे मराठ्यांच्या लक्षात यायला लागले की आरक्षण मिळायचे दिवस जवळ आले आणि आरक्षण मिळायचे दिवस जवळ आले असताना जाणून बुजून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून 4-5 त्यांचे आमदार आणि मंत्री हे प्रचंड मोठं षडयंत्र रचून मला घेरायचं काम सुरू केलं आहे, उघडं पाडायचं काम सुरू केलं आहे. त्यामुळे समाज कसा घरी बसत? मी जाहीर बोललेलो, ज्यावेळेस मी बोलतो ना, मी सामान्य साधा माणूस आहे, मी शेतकऱ्यांचा पोरगा आहे, मी असलं ते राजकारणी छक्के पंजे येत नाहीत मला, मी जे बोलतो ते करतो. मी मागच सांगितलं होतं, आमचा ज्वलंत मुद्दा आहे मराठा आरक्षणाचा, हे मी 7 महिन्यापूर्वी सांगितलेलं आहे. मराठा आरक्षणाचा हा ज्वलंत मुद्दा आहे हातात, मी दोन दोन कामं हातात नाही धरत. मी चौंडीला गेलो होतो त्यावेळेसही सांगितलं होतं, एकदा मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला की धनगराचं मुस्लिमाचं आरक्षण कसं देत नाही तेच बघतो मी यांच्याकडे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.